मिरज सांगली मिरज विधानसभा क्षेत्रातील शिवसैनिकांचा मिरजेत एल्गार. दोन दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि त्याबाबतीत आज मिरजेत महाराणा प्रताप चौक येथे सांगली व मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रमुख शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवासेना पदाधिकारी यांनी उद्धव साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, आदित्य ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, संजय राऊत आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, भास्कर जाधव आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. यावेळी शिवसेनेचे सांगली उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, मिरज उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते, सांगली विधानसभा क्षेत्र प्रमुख विष्णू अप्पा पाटील, महिला आघाडीच्या माजी जिल्हा संघटिका सुजाताताई इंगळे, मिरज तालुका प्रमुख संजय काटे, शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, मिरज शहर प्रमुख महादेव गुणवंत, सांगली शहर प्रमुख विराज बुटाले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मिरज विधानसभा क्षेत्रातील जिल्ह्याचं मिरज तालुका हे मेन गाव असणाऱ्या या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जातीवंत शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक जे आहेत ते कुठेही गेलेले नाहीत. काही मनसेतनं आले आणि शिंदे गटात गेले, काही अन्य ठिकाणाहून आले आणि शिंदे गटात गेले. पण जो जातीवंत, ज्याच्या रक्तात सळसळतं हिंदुत्व आहे, ज्याच्या रक्तात शिवसेना प्रमुखांचा विचार आहे, ज्याच्या रक्तात उद्धव ठाकरेंचा विचार आहे, तो शिवसैनिक आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पाईक आहे, शिवसैनिक आहे आणि तो निष्ठेनं या सांगली जिल्ह्यातला शिवसैनिक हा उद्धवजींच्या पाठीशी आहे. गेली एकोणीस वर्षे उद्धव साहेब, नारायण राणे असू दे, राज ठाकरे असू दे, त्यानंतर झालेली अनेक बंड असू देत किंवा आता झालेलं शिंदेचं बंड असू दे, माझा नेता हा सर्वस्वी लढा देतोय, लढाऊ वृत्तीनं लढतोय आणि त्याच्या पाठीशी राहणं आणि जे बाळासाहेबांना वचन दिले उद्धवजींना सांभाळायचं, आदित्यजींना सांभाळायचं, त्यांना आम्ही सांभाळणारे नाही आहोत, त्यांचे आम्ही पाठीराखे आहोत, त्यांचे शिवसैनिक आहोत आणि ही सांगली जिल्ह्याची शिवसेना ही उद्धवजींच्या पाठीशी ठाम आहे. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संजय राउत तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भास्कर जाधव तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.